अहो काका,
चुकून नसतं हे सगळ्या गोष्टी, कळलं का? आम्ही तुमच्या विश्वासावर पोरी सोडतो.
काका चुकून झाले माझ्याकडनं, ते चुकून झाले,
मला तू आवडते,
ते माझ्याकडनं चुकून झालं दादा.
मला तू आवडते. आणि 11 वाजेपर्यंत माझ्या हातात फोन होता.
नाही दादा, चुकून झाले मी सांगतो ना. अहो काका, चुकून झाले,
चुकून होतं ते?
चुकून झाले,
हा?
अहो चुकून झाले काका,
लहान पोरगी ती, अक्कल आहे तुम्हाला, लहान मुलगी आहे ती.
ठेवलेलं नाही.
अहो ते चुकून झाले माझ्याकडनं,
ए थांब, इकडे इकडे इकडे.
चुकून झाले. हा चुकून झाले
कितीची मुलगी आहे ती? किती वर्ष आली तुमच्या व्हॅनमध्ये?
3 वर्ष मी ते माझ्याकडे काय चुकून झाले मी मान्य करतो.
हा
आमचं नाही आहे ते.
चुकून नसतं हे सगळ्या गोष्टी, कळलं का?
हा
आम्ही तुमच्या विश्वासावर पोरी सोडतो.
काका चुकून झाले माझ्याकडनं, ते चुकून झाले,
हे बघा, माझा नवरा नाही आहे, तुम्हाला असं वाटत असं माझा नवरा
हा,
नाही
फोन
अरे तुम्हाला ए थांबा एक मिनिट.
नाही चुकून झाले.
बाबा दाखले माहिती आहे ना? लावू फोन?
हा काका चुकून झालं म्हणतो माझ्याकडनं, तेवढं ते चुकून झालं माझ्याकडनं,
लावू का फोन? हा
चुकूनचा प्रश्न नसतो.
चुकून झाले,
तुमच्या विश्वासावर आम्ही मुली सोडतो.
फोन लावू का? हा
तुम्हाला काय अक्कल आहे का?
सॉरी माझी चुकी झाली.
तुमच्यामुळे मी त्यांच्या मुलीला सुद्धा तुमच्या व्हॅनमध्ये
तुम्हाला माहिती आहे ती पोरगी काय
हा
पाठवले, माहितीये का?
म्हणली की दादा त्यांना काय करू नको म्हणले काका.
मी खरं मी कापली चुकी.
एक मिनिट, मी माझं बोलणं पूर्ण करून द्या.
हा हा
काका त्यांना काय करू नका, त्यांच्याकडे पण लहान पोरी आहेत.
हा, एवढी अक्कल
मग माझ्या
हा
पाहिजे.
मुलीने तुमच्या मुलींचा विचार केला, माहितीये का?
माझी चुकी ना, अहो खरं माझ्याकडे चुकून झाले, ते
खोटं अंगल काय म्हणलं
चुकून झाले, ते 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 चुकून झाले माझ्याकडनं काका, ते चुकून झाले.
काय ती लहान पोरगी काय लहान कापून बटन शिजून राहिली तुझं.
आणि काकू आपण कधी मी हे असं हे नाही केलं, पण ते काल
काकू बी तर
अहो ठीक आहे
चुकून झाले,
अक्कल पाहिजे की.
ना, पण तुम्ही आता हे असं पाठवलंच कसं काय?
हा,
याच्या आधी नाही तुम्ही पाठवलं ना, आता पाठवत होता
चुकून झालं नाही
म्हणजे त्याला वाटलं की आता काय त्याचा
म्हटल्यावर. हा,
अहो चुकी झाली बा, चुकी माझ्याकडे ते चुकून झाले.
बाप नाही, आपण काही करू शकतोय.
ते काल पक्षापाशी मी घेऊन गेलतो बघायला आणि मी थांबलो तर माझ्या पुढे ती पोरं थांबली होती, ही पोरगी आवडते म्हणून ती बोलत होती. मी आई हे केलं ते तिथं.
हा दादा तू तिला आहे ना मेसेज आहे ना, तुला ती पोरं तुला आवडतात वगैरे असा मेसेज नाही केलेला.
हा हा ते काय बघू काय. हा ते आवडते, ते चुकून झालं,
गण दादा बघ मेसेज काय, मला तू आवडते,
ते माझ्याकडून चुकून झालं दादा.
मला तू आवडते. आणि 11 वाजेपर्यंत माझ्या हातात फोन होता, माझ्या हातात फोन होता 11 वाजेपर्यंत.
नाही दादा, चुकून झालं.
माझ्या समोर त्याने मेसेज करत होता तो.
कसं होईल? तू लहान आहे का चुकून व्हायला? चुकून व्हायला लहान आहे का तू?
बरं जाऊ दे, चुकलं म्हणते आईला.
लहान आहे का तू चुकून व्हायला?
नाही नाही नाही, ऐका ना दादा, तुम्ही.
दादा याची व्हॅन बंद झाली पाहिजे. तुझं काय करायचंय, तू तिथं जाऊन
दोस्त आहे का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.